नुकताच मुंबई मध्य रेल्वे महामार्गावर मोठा अपघात झालाय. कसाऱ्यावरून CSMTच्या दिशेने जाणाऱ्या लोकलमधून पडून 5 पेक्षा अधिक लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर काही प्रवासी गंभीर जखमी झाले. फास्ट लोकल एकमेकांच्या शेजारून जात असताना हा भीषण अपघात झालाय. यानंतर या अपघाताला नेमकं जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित झालाय. वाऱ्याच्या वेगानं धावणाऱ्या रेल्वेचे दरवर्षी बरेच अपघात होतात. या अपघातामध्ये अनेक निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागतो. या घटनेप्रमाणे आपल्या देशात अनेक रेल्वे अपघात झाले. हे रेल्वे अपघात कुठे झाले, हे रेल्वे अपघात कसे झाले जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. रेल्वेच्या इतिहासातील सर्वात मोठा रेल्वे अपघात 6 जून 1981 रोजी झाला होता. प्रवाशांनी भरलेली पॅसेंजर ट्रेन क्रमांक 416 DN मानसीहून सहरसाकडे निघाली होती. बदला घाट ते धमारा घाटातून ही ट्रेन जाणार होती. या मार्गात बागमती नदी होती. या नदीवर असलेल्या रेल्वे पूल क्रमांक 51 वरून ही गाडी जात असताना ती अचानक नदीत कोसळली. या ट्रेनला एकूण 9 डबे होते. त्यापैकी 7 डबे नदीत पडले आणि काही काळाच्या आत ही ट्रेन पाण्यात बुडली. बुडणाऱ्या प्रवाशांना वाचवण्यासाठी लोक नदीजवळ पोहोचले तोपर्यंत शेकडो प्रवासी पाण्यात बुडाले होते. या अपघाताची वेगवेगळी कारणं समोर आली आहे. काही लोक जोरदार वादळामुळे हा अपघात झाला असल्याचं म्हणतात, तर काही लोक म्हणतात नदीला अचानक पूर आल्यानं ही दुर्घटना घडली आहे. तर काही लोक सांगतात या पुलावर एक गाय आली होती आणि तिला वाचवण्यासाठी लोको पायलटने अचानक ब्रेक लावला आणि ट्रेन अनियंत्रित झाल्याने तिचे 7 डबे उलटले आणि नदीत पडले. हा देशातला सगळ्यात मोठा आणि जगातला दुसरा मोठा रेल्वे अपघात असल्याचं म्हटलं जातं. सरकारी आकडेवारीनुसार या दुर्घटनेत सुमारे 300 जणांचा मृत्यू झालाय, पण स्थानिकांच्या मते या अपघातात 800 ते 900 लोकांना आपला जीव गमवावा लागलाय. 20 ऑगस्ट 1995 मध्ये उत्तर प्रदेशातील फिरोजाबाद इथं दिल्लीकडे जाणाऱ्या दोन प्रवासी गाड्यांची टक्कर झाली होती. दिल्लीपासून साधारण 200 किलोमीटर अंतरावर असलेल्या कालिंदी एक्सप्रेसनं फिरोजाबाद इथं रुळावर एका गायीला धडक दिल्यानं ही दुर्घटना घडली. त्याचवेळी ब्रेक खराब झाल्यानं ही ट्रेन थांबली आणि त्याचवेळी पुरुषोत्तम एक्सप्रेसनं तिला मागून येऊन धडक दिली. या दुर्घटनेत किमान 200 लोक गंभीर जखमी झाले होते, तर जवळपास 250 लोकांना आपला जीव गमवावा लागला. 2 ऑगस्ट 1999 रोजी कोलकात्याजवळ गैसल रेल्वे स्टेशनवर मोठा अपघात झाला होता. या ठिकाणी अवध आसाम एक्सप्रेस आणि ब्रह्मपुत्रा मेलमध्ये टक्कर झाली होती. यामध्ये 300 पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाला होता, तर 600 पेक्षा अधिक लोक गंभीर जखमी झाले होते. या ट्रेनच्या जनरल डब्यात क्षमतेपेक्षा कितीतरी पट जास्त लोक होते, त्यामुळे अपघातात मृतांचा आकडा जास्त असल्याचा दावा करण्यात येतो. 20 मार्च 2015 रोजी जनता एक्सप्रेसचा भयंकर अपघात झाला होता. देहरादूनहून वाराणसीला जाणारी जनता एक्सप्रेस उत्तर प्रदेशातील रायबरेली इथं रुळावरून घसरली. या अपघातात जवळपास 58 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर यामध्ये 150 पेक्षा जास्त लोक गंभीर जखमी झाले होते. गाडीचं ब्रेक फेल झाल्याने हा अपघात झाला असल्याची माहिती मिळाली होती. नोव्हेंबर 2016 मध्ये इंदोरवरून पाटण्याच्या दिशेने जाणाऱ्या इंदोर पाटणा राजेंद्रनगर एक्सप्रेसचे 14 डबे रुळावरून घसरले. कानपूरच्या पुखरायाजवळ झालेल्या अपघातात 5 AC, 6 sleeper, 2 general आणि एक लगेजचा डबा रुळावरून घसरला. या अपघातात सुमारे 142 लोकांचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळाली होती, तर 200 पेक्षा अधिक प्रवासी गंभीर जखमी झाले असल्याचं बोललं जात होतं.
रेल्वे रुळाला तडा गेल्याने हा अपघात झाला असल्याची माहिती मिळाली होती. 19 ऑक्टोबर 2018 रोजी संपूर्ण भारतात दसरा साजरा केला जात असताना पंजाबच्या दसऱ्याला गालबोट लागलं होतं. रात्री रावण दहनाचा कार्यक्रम सुरू होता, त्यावेळी अचानक रेल्वे ट्रॅकवर गर्दी उसळली. त्यानंतर समोरून येणारी रेल्वे लोकांना चिरडत पुढे गेली. या रेल्वे अपघातात 59 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर 100 पेक्षा अधिक लोक जखमी झाले होते. जून 2023 मध्ये ओडिसाच्या बालासोरमध्ये 3 रेल्वेंचा मोठा अपघात झाला होता. या अपघातात 3 रेल्वे एकमेकांवर आदळल्या होत्या. कोरोमंडल शालिमार एक्सप्रेस नावाची पॅसेंजर ट्रेन रुळावरून घसरली आणि पुढे उभ्या असलेल्या मालगाडीला धडकली. त्यानंतर कोरोमंडल एक्सप्रेसचे डबे रुळावरून घसरले. त्यानंतर मागून येत असलेली यशवंतपूर हावडा सुपरफास्ट ट्रेन रुळावर घसरलेल्या या डब्यांना धडकली. या अपघातात 250 पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झालाय, तर 900 पेक्षा अधिक लोक गंभीर जखमी झाले होते. सतत होणाऱ्या अपघातामुळे भारताची जीवनरेषा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रेल्वेवर अनेक प्रश्न उपस्थित होतात. हे अपघात नक्की का होतात असा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो. तर भारतात रेल्वे रुळावरून घसरणं किंवा अपघात होण्यामागं ट्रॅकची योग्य देखभाल आणि विद्यमान पायाभूत सुविधांचा अभाव हे एक कारण असू शकतं. अतिक्रमणामुळे देखील भरपूर अपघात झाले. कधी प्राणी, कधी माणसं, तर कधी वाहनं ट्रॅकवरून जाताना अनेकदा अपघात झाले. तर बऱ्याच वेळा नैसर्गिक आपत्तीमुळे देखील रेल्वे ॲक्सिडेंट झाले. भूस्खलन, पूर, हिमवर्षाव, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेकदा रेल्वे अपघात झाले. सदोष सिग्नलमुळे देखील अनेकदा रेल्वेचे अपघात झाले. 20 ऑक्टोबर 2009 रोजी उत्तर प्रदेशातील मथुराजवळ थांबलेल्या मेवाड एक्सप्रेसच्या डब्याची गोवा एक्सप्रेसशी झालेली टक्कर त्याचं एक उदाहरण आहे. प्रवाशांनो, दुर्घटना घडणं ही आपल्या हातात नाही, पण ती थोड्या प्रमाणात टाळणं आपल्या हातात आहे. त्यामुळे गाडीत जागा नसताना कधीच लटकून प्रवास करू नका. रेल्वेच्या दारात बसणं किंवा लटकणं आपल्या जीवासाठी धोकादायक आहे. त्यामुळे नेहमी गाडीच्या आत बसा आणि गर्दी असल्यास पुढच्या गाडीची वाट बघा. गाडीत चढताना किंवा उतरताना धक्काबुक्की करू नका. प्लॅटफॉर्म आणि गाडीतील अंतर लक्षात घेऊन उतरा. काळजीपूर्वक प्रवास करा आणि सतर्क राहा. त्याचबरोबर आपल्या ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.